मेळघाट जर म्हटलं तर निसर्ग खरंच ना राजो, या मेळघाटात भगवंताची एवढी कृपा आहे, निरा झाडत झाडं झाडत झाडं साऱ्या साऱ्या बाजून आहे. पण मेळघाट जो स्थानिक आदिवासी लोक राहतात की नाही, तेले राजो जायला राजो सारखे रस्तेच नाही आहेत ना, त्याच्यानं वज्र वाक्य होतात. तर स्थानिक आमदार rajkumarpatel साहेबांच्या माध्यमातून या रोडसाठी करोडो रुपयाचा निधी सध्या सँक्शन झाला आहे. तुम्ही रस्ता पाहा, रस्ते तब्येत पाहा किती खराब आहे. तर आपल्या घरापुढे उलचा खड्डा झाला की आपल्याला गमत नाही हो, पण पिढ्यान पिढ्या आयुष्य करून या ठिकाणचे स्थानिक आदिवासी या ठिकाणी राहतात. या सर्व रस्त्याची आता लवकरच पुनर्निर्मिती होणार आहे. पुरा पुरा दिवसभराचा कार्यक्रम पाहत राहा gavran ninety वर. सुंदर अशा मेळघाटातले दुर्गम असे रस्ते. खरंच सांगा राजे हो, या ठिकाणी लोक कसेच राहत असतील हो. इकडे रस्त्यानं चालताना टू व्हीलर एखादा लहान चुकला ब्रेकर आला की नाही, आपण साऱ्या जमान्याच्या शब्द काढतो. आणि तुम्ही समोरून येणारे दृश्य पहा, समोरून येणारे हे दृश्य पहा, किती जबरदस्त पद्धतीनं हे या सध्या प्रवास करत आहे. त्यातून हे पहा, मी सध्या पायलट व्हॅन मध्ये आहे आणि या पायलट व्हॅन मधून अशा प्रकारचा प्रवास या ठिकाणचे लोक करत असतात. रस्ता जर पाहायचा तर अरे बापा रे, हा रस्ता पाहिल्यावर राजू निराजीव धगधगच करून आला ना. चला तरी सध्या कोल्ह्याचा टाइम आहे, पाणी पावसाळ्या टेमले खै खै नदी नाले वाहतात, त्या टाइमले जीवन जगताना कोणत्या प्रकारच्या अडचणी जात असतील या लोकांले त्याचं तेल माहित बाबा. तर माझ्यासोबत स्थानिक उपसरपंच राजू भैया. राजू भैया, एवढा मोठा निसर्गानं वरदहस्त दिला राजू, पण रस्तेच नाही ना सारखे. पण राजकुमार भैयाच्या माध्यमातून रस्ता होता. एक लोकप्रतिनिधी म्हणून तुमचं काय समाधान आहे?
आजादी के बाद से, मैं हिंदी बोलता हूँ, आजादी के बाद से ये रोड के ऊपर पहली बार कोई तो भी एक जनप्रतिनिधि यहाँ पर उन्नीस सौ सड़सठ से जब से महाराष्ट्र अलग हुआ उसके बाद से अनेकों जनप्रतिनिधि चुनकर आए, बाकी बहुत सारे भूमि पूजन हुए, हर जनप्रतिनिधि ने विकास किए।
हो.
बाकी पहली बार रायपुर हथरू सेमाड़ा रोड से रायपुर हथरू जाने के लिए, चुनखड़ी खड़माल जाने के लिए पहली बार हमारे यहाँ के लोकप्रिय आमदार rajkumarpatel जी ने जो ये सतत इसके लिए जो चार साल में जो प्रयास किए, क्योंकि सबसे बड़ा गवाहदार जनता माने मत माने, भैया के साथ में जो अगर अंगरक्षक भी उनके गाड़ी में बैठा होगा या उनके पीए भी होंगे, उनका कार्यकर्ता भी होगा, तो सबसे बड़ा फॉलोअप लेने वाले हम लोग थे।
हम्म.
आमदार
सेमाडोवरून हत्रू जाणारा रस्ता जवळपास पस्तीस छत्तीस किलोमीटर असणारा रस्ता. सध्या या गाडीची मॅक्झिमम स्पीड जी आहे की नाही भाऊ, हे जास्तीत जास्त गेली तर वीस किलोमीटर. म्हणजे सध्या जर तुम्ही या ठिकाणी आमचे अ, पोलीसवाले भाऊ गाडी चालवत आहेत, या गाडीची स्पीड पहा सध्या किती आहे, एकोणीस, पंधरा, अठरा याच्या अंदर. आणि रस्त्याची कंडिशन जर म्हणसाल तर भारताले स्वातंत्र्य भेटल्यावरही हा संपूर्ण जो एरिया आहे हा आहे फॉरेस्टचा आणि फॉरेस्टचा असणारा एरिया फॉरेस्टनं लय मोठे निर्बंध बांधून ठेवल्याच्यानं इथच्या स्थानिक आदिवासी बांधवाले जीवन जगणं भल्लं कठीण चाललं आहे. या रस्त्याची परिस्थिती पहा किती भयानक आहे. तर मेळघाटातला हे आदिवासी समुदायातले लोक आमदार साहेबाच्या स्वागतासाठी या ठिकाणी थांबले आहेत. ते आले कसे, त्याची व्यवस्था कोण्या पद्धतीची आहे तुम्ही हे पहा. खरंच एक वेगळं वेगळं एक चित्र सध्या या ठिकाणी आहे. एक रिस्पेक्ट रिस्पेक्टचं काम असते आणि हे वेगळ्या पद्धतीचे हे लोक हे सर्व तुम्हाला या ठिकाणी इकडच्या बाजूनं उपस्थिताच्या स्वागतासाठी आलेले दिसून येत आहेत.
सरपंच कोण आहे? सरपंच.
तर माझ्यासोबत एक स्थानिक सरपंच ताई आहेत. ताई, अं, पहिल्यांदा या ठिकाणी रोड होत आहे, तर काय नेमका तुमचा अभिप्राय आहे बा?
आमचा अभिप्राय हा आहे की बा वर्षानुवर्ष रोड नव्हती, आता रोड आली तर आम्हाला आन- आनंद वाटत आहे की बा रोड होऊन राहिली. तर अ, रोडचं पण हे आता ते तर मी सांगू शकत नाही.
आणि राजकुमार भैयानं हे जे काम केलं याच्याबद्दल?
चांगलं केलं सर.
आणि किती काय त्रास होतो नेमका तुम्हाला इकडे पाणी पावसाचा?
त्रास तर पावसाचा तर अ, पाणी पावसाचा तर त्रास होतच होत आहे सर, काऊन की रोड नाही मुळे आम्ही सहा सोळा किलोमीटर अंतरवर दोन तास लागते जायला सेमाडोला आणि रोड तर पाहिजेच होते आम्हाला.
नहीं, शिवेघाट में इसमें हुआ था. ये जो अपने बड़े अपने धार्मिक ऑफिसर की लाइन की एम एस सी बी में शाम में सात आठ दिन से लोग.
मेळघाटाचा विकास कित्येक दिवसापासून रखडला आहे. शेवटी एक मारिता ते हतरू आवश्यक असणारा या रस्त्याचं आजपासून काम चालू होणार आहे आणि त्याचं हे पहिली कुदळी या ठिकाणी मारल्या जात आहे. तर माझ्यासोबत या ठिकाणचे एक स्थानिक नागरिक मुन्ना भैया. मुन्ना भैया, इकडे यासाठी सरळ रस्ता बी नाही. किती जीवन जगताना तुम्हाला त्रास होत होता आणि आज तुमच्या गावासाठी एक काम होत आहे, काय तुम्हाला काय नेमकं वाटणार, काय तुमचे म्हणजे प्रतिक्रिया आहे बुवा याच्यावर?
मैं मुन्ना बेटेकर हूँ. मैं ये कम से कम दो हज़ार तीन से संघर्ष कर रहा कर रहा कर रहा. हमारा कुछ लोगों कुछ लोगों जो बुड्ढों हमारे साथ जो झगड़ा करता था, वो लोग मर भी गया बेचारा, वो शांत हो गया. तब से हमारा चालू चालू भैया को, पटेल भैया को बोलते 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 हम बहुत प्रयास किया, बहुत किया. फिर हम आंदोलन करता घड़ी घड़ी दो हज़ार तीन से लेके अभी तक हमको अभी तक सिर्फ पट, एक पटेल भैया का वजह से हमारा यहाँ का आज पंचहत्तर वर्ष से आज पहली बार उद्घाटन देखने को मिला हमारे इधर का जनता को. तो अभी हमारे को ऐसा लग रहा है कि भाई हमारा अ, राजकुमार जी पटेल भैया है ना, जो ये हमारे लिए इतना इतना अच्छा कोशिश किया है. तो और ये भैया को मैं ये प्रार्थना करता कि भैया अभी जल्दी से जल्दी होने चाहिए. इतना मैं प्रार्थना करके मेरा दो शब्द मैं विराम देता.
तर माझ्यासोबत मेळघाटचे आमदार राजकुमार भैया पटेल. अं, भैया, चौवेचाळीस कोटी रुपये मेळघाटाचा एक आमदार मेळघाटाच्या विकासासाठी आणते, एका आमदाराला नाही जमत नाही, कसं काय शक्य झालं एवढा मोठा निधी यांना?
<coughs> पहिल्यांदा एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो. मी एखादी पक्षाचा आमदार असता, एखादी मोठा पक्षाचा, तो काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो किंवा बीजेपी असो, तर एवढा निधी भेटला नसता. कारण आम्ही बच्चूभाऊ आणि मी प्रहारमधला दोनच आमदार आहे आणि दोन आमदार असल्यामुळे आम्ही श- सरकारला पाठिंबा दिलेला आहे. मग आमचे समाधान करा.
म्हणजे सरकार तुमच्या भरोश्यावर आहे?
शक्यच नाही. आम्ही सरकारला पाठिंबा दिलेला आहे. आम्ही जे म्हटलं ते. आता हे सगळे आपले सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य इथे सगळे उपस्थित आहे. मला हे सांगा, या दोन हजार एकोणीस वीस पासून आता चोवीस सुरू आहे, आतापर्यंत कोणत्या वर्षी एवढा निधी आले एवढं सांग.
नाही आला.
शक्य होऊ शकत नाही. पण तो सीएम साहेबाच्या विशेष म्हणजे ज्या वेळेस सत्ता स्थापन करत होता त्यावेळेस मी दीड महिना सीएम साहेबासोबत एकटा होतो आणि त्यावेळेस मी काहीच नाही मागितलं. त्यांना डाऊट होता माझ्यावर की हा पडून जाणार आहे, कारण हे काहीच नाही मागून राहिला. मी काहीच नाही मागितलं आणि सत्ता स्थापन झाल्यानंतर मग मी माझी सगळी यादी दिली त्यांना. आमची एवढे रस्ता आहे, एवढे ब्रिज आहे, एवढे दवाखाना आहे, एवढे इरिगेशन आहे वगैरे वगैरे सगळं सांगितलं. आज अजूनपर्यंत त्यांनी मला नाही नाही म्हणून एक बी शब्द म्हटला नाही.
त्यामुळे शक्य झालेलं आहे. कदाचित एखादी मोठे पक्षाचा मी आमदार असताना चाळीस पन्नास कोटी घ्या आणि गुपचूप बसा असं झालं असतं.
जरीदा ते खंडूखेडा या रस्त्याच्या कामासाठी सात कोटी रुपयापेक्षा जास्त निधी अ, चं भूमिपूजन सध्या rajkumarpatel करतात. काय दुर्गम एरिया राजेवा, इकडे तर सारख्या गाड्या चालत नाहीत ना, पण आता मेळघाटही विकासच साधत आहे. त्या विकास कामाचा आज भूमिपूजन स्थानिक आमदार करत असून प्रत्येक जण प्रत्येक जण आनंदी आहे की आता त्याच्या गावासाठी एक चांगला रस्ता निर्माण होत आहे.